नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. सांगली येथे अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. आकाश पंडित भावसार नावाचा तरुण आपल्या परिवारासोबत राहायचा. त्याचे वय 25 वर्षाचे होते. आकाश आणि पूजाच्या लग्नाला 10 वर्ष झाले होते. दोघांचे लव्ह मॅरेज झाले. त्यांना 2 मुले देखील झाले. आकाश हा ट्रान्सपोर्टचा बिझनेस करायचा, त्यामुळे दिवसरात्र तो बाहेरच असायचा. घरी आकाशची पत्नी पूजा आणि आकाशची आई कोकिळाबाई दोघीच राहत होत्या. असं त्यांचं 5 जणांचं सर्वसाधारण परिवार होता. आकाशची आई कोकिळाबाईचे बायपासचं ऑपरेशन झाल्यामुळे त्यांची नेहमी तब्येत खराब असायची. ती अधूनमधून आपल्या मुलीकडे जायची किंवा भाचीकडे काही दिवसासाठी जाऊन राहायची. याच दरम्यान आकाशची पत्नी पूजा ही घरी एकटीच असायची. पूजाचा सख्खा मावस भाऊ आकाशच्या घरी नेहमी येत जात असे. तो जवळगावच्या कासमवाडी येथील रहिवासी होता. त्याचे नाव अजय मंगेश मोरे होते. पूजा हिचा सख्खा मावस भाऊ असल्यामुळे त्याच्याकडे कोणीही लक्ष दिले नाही. दोघांच्या गप्पा गोष्टी वाढल्या आणि दोघांमध्ये जास्तच जवळीक निर्माण झाली. दोघांनाही नात्यांचा विसर पडला. नात्याने दोघे सख्खे मावस भाऊ बहीण होते. नात्याला काळीमा फासत त्यांच्यात अनैतिक संबंध सुरू झाले. अजय हा पूजाचा सख्खा मावस भाऊ असल्यामुळे त्या दोघांवर कोणालाही संशय आला नाही. अनेक वर्षापासून या दोघांचे प्रेम संबंध सुरू होते. मात्र पाप कधीही लपत नाही. एक दिवस पूजाचा पती आकाश याला यांच्या अनैतिक संबंधाबद्दल कळले. त्यामुळे पत्नी पूजासोबत तो नेहमी भांडण करू लागला. यावरूनच दोघांमध्ये वारंवार भांडणे होत गेली. मात्र पूजा ही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. ती मावस भावाच्या प्रेमात वेडी झाली होती. या उलट ती नवऱ्याला धमकी देत होती, मी तुला जीवे मारेल. आकाश हा पत्नीच्या अशा वागण्याने निराश झाला होता, हताश झाला होता. त्याला काही समजत नव्हते. 4 दिवसापूर्वी आकाश आणि पूजाचे पुन्हा कडाक्याचे भांडण झाले. तेव्हा पण पूजाने आकाशला धमकी दिली. तुझ्यावर वार करेल, तुला संपवून टाकेल, तुला जिवंत सोडणार नाही, अशी धमकी तिने आकाशला दिली. मात्र आकाशने पूजाच्या धमकीकडे दुर्लक्ष केलं. त्याने अजिबात कल्पनाही केली नव्हती की जिच्यासोबत लव्ह मॅरेज केलं आणि 10 वर्ष संसार केला तीच पत्नी आपल्या जीवावर उठेल. तो घरामध्ये सर्वसाधारण वागत होता. तो अजिबात सतर्क नव्हता आणि इथेच त्याची चूक झाली. पूजा आणि तिचा मावस भाऊ प्रियकर अजय यांनी आकाशाला मारण्याचा प्लॅन केला. तारीख होती 3 मे 2025. रात्रीचे 11 वाजले होते. अजय मोरे हा आपल्या मित्राला घेऊन आकाशच्या घरी गेला. तेव्हा आकाश घरी नव्हता. तो आपल्या मित्रासोबत बाहेर फिरायला गेला होता. आकाशची आई देखील घरी नव्हती. ती मुलीकडे गेलेली होती. आकाशची पत्नी पूजा एकटी घरी होती. आकाश आता कुठे असेल याचा पत्ता तिने त्यांना सांगितला. रेवस सेंटरजवळ एक दुकानाजवळ कालिका माता मंदिर या परिसरात आकाश आपल्या मित्रासोबत फिरत होता. आकाशची पत्नी पूजा हिने प्रियकर अजय उर्फ मावसभाऊ याला सांगितले. त्यानंतर ते चौघेही जण कालिका माता मंदिर परिसरात गेले. तेथे आकाश हा आपल्या 2 मित्रासोबत बसलेला होता.
चौघेही जण गाडीखाली उतरले आणि ताबडतोब पाचही जणांनी धारदार शस्त्राने आकाश याच्यावर सपासप वार केले. तेव्हा रात्रीचे 11 वाजले होते. आजूबाजूला काही लोक होते. मात्र त्याच्या मदतीला कोणीही धावून आले नाही. आकाशचे दोन मित्र होते ते देखील पळून गेले. त्यामुळे आकाश एकटा पडला होता. तो जीवाच्या आकांताने ओरडत होता, माफी मागत होता. मला मारू नका अशीही विनंती करत होता. मात्र मारेकऱ्यांना जराही कीव आली नाही. आकाश रक्ताच्या थारोळ्यात खाली पडला. मारेकरी तेथून पळून गेले. जवळच असलेल्या लोकांनी त्याला तात्काळ जिल्हा शासकीय वैद्यकीय रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. नंतर आकाशच्या काही मित्रांनी जवळच्या असलेल्या शनिवार पेठ ठाण्यामध्ये जाऊन मारेकऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तात्काळ कारवाई केली. आरोपीचा शोध सुरू केला. आकाशच्या घरावर शोककळा पसरली. आकाशची आई आणि बहीण या दोघींनी एकच हंबरडा फोडला. मात्र आकाशची पत्नी पूजा हिच्या चेहऱ्यावर अजिबात दुःख दिसत नव्हते. आकाशच्या आईने व बहिणीने पोलिसांना स्पष्ट सांगितले, पूजाचे मावस भावासोबत अनैतिक संबंध आहे, त्यामुळे तिने माझ्या मुलाला मारलेले आहे. आणि आकाशच्या बहिणीने पण तेच सांगितले. या दोघींच्या जबाबावरून पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आणि पाचही आरोपींना पोलिसांनी अटक केली. अजय मोरे, त्याचा साथीदार आणि दोन मारेकरी अल्पवयीन आहेत. एक आरोपी मात्र फरार आहे. पोलीस त्यांचा शोध घेत आहे. पूर्वीच्या काळात पती हा परमेश्वर आहे असे मानले जात होते. पती आणि पत्नीचं पवित्र नातं असतं. पतीची पत्नी अर्धांगिनी असते. मात्र या कलियुगात पती पत्नीच्या नात्याला अजिबात महत्त्व राहिलेलं नाही. अनैतिक संबंधामुळे कित्येक संसार उद्ध्वस्त झालेले आहे. अशा घटना सतत घडत असल्यामुळे तरुण पिढी घाबरलेली आहे. त्यांना प्रश्न पडलेला आहे की आता लग्न करावं की नाही. स्टोरी सांगण्याचा एकच उद्देश, तुम्ही सतर्क राहा, सावधान राहा, काळजी घ्या. आणि तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.